भारत माता की
जय.
आता शांत बसायचं. आपसामध्ये फार बोलताय तुम्ही. तुम्ही सांगितलं तर आम्ही एकदम शॉर्टकट मारू. तुम्ही सांगितलं तर मग आम्ही टेस्ट प्लेअरसारखं खेळू. पण आम्ही जे सांगणार आहे ते काही दुसरं सांगणार नाही, तुमच्याच हिताचं सांगणार आहे. वाटलं तर काही त्याच्यातून घ्या, घरी घेऊन जा, आपल्या मनामध्ये बिंबवा आणि त्याच्यातून तुम्ही देखील मोठे व्हा. कारण मी आज कर्मवीर अण्णांच्या 137व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुणे रयत शिक्षण संस्थेचे सचिव, पुणे जिल्ह्याचे माजी कलेक्टर, पुणे विभागाचे माजी आयुक्त आणि आणखी मला वाटतं शेतीमध्ये पण कृषी आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेले आहे. अशा अनेक पदावर काम केलेले विकासजी देशमुख, जनरल बॉडीचे सदस्य आणि कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, राजारामजी बानखेले, बाळासाहेब बानखेले, सचिन बानखेले, बाळासाहेब पोखरकर, चैत्राली मोरे, गोविंद जाधव मुख्याधिकारी MANCHAR नगर पंचायत, इकडं माझ्या उजव्या हाताला बसलेले अजय आवटे, अण्णासाहेब आवटेंचे नातू आणि एक तरुण कार्यकर्ते आशिष पुंगलिया, भीमरावजी बानखेले, राहुल पडवळ, गणेश खानदेशे, सुशांत नवले, नानासाहेब गायकवाड, उत्तमराव आवारी, चित्रा बांगर, संजय दवंडे, सर्व व्यासपीठावर बसलेले उपस्थित मान्यवर, सर्व उपस्थित अध्यापक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व नॉन टीचिंग स्टाफ आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपण सर्व, प्रथमतः मी कर्मवीर अण्णांना आदरांजली अर्पण करतो, कारण त्यांनी अतिशय गरीब परिस्थितीतून ही संस्था उभी केली. बाहेरून कुठून पैसे आणले नाही त्यांनी. समाजामध्ये जाऊन लोकांना या सगळ्या संकल्पना पटवून देऊन त्यांनी मुलांची काळजी घेतली आणि आईसारखं ममत्व त्यांना दिलं. आणि आज रयत शिक्षण याच्या आधी कर्मवीर अण्णांच्या नंतर कैलासवासी यशवंतराव चव्हाण, कैलासवासी वसंतराव दादा पाटील, त्यांच्यानंतर आता शरद पवार, हे सगळे लोक या संस्थेची धुरा सांभाळतायत आणि खेड्यापाड्यातल्या गोरगरीब मुलांना आणि मुलींना शिक्षणाच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होत आहेत, उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातो. ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे.
आज आपण ज्या थोर महात्म्याचं या ठिकाणी स्मरण करतोय त्यांचा महात्मा फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांवर गाढ विश्वास होता आणि त्याच्यामधून ते प्रेरित झालेले होते. सर्वांना समान वागणूक, समतोल, विचारामध्ये समतोल, या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये नेहमी राहिल्या. तसं पाहिलं तर पहिल्यांदा त्यांनी दुधगावला विद्याप्रसारक मंडळ स्थापन केलं आणि तिथून आपली शिक्षणाची सुरुवात त्यांनी केली. 1919ला अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली की ज्याद्वारे हजारो विद्यार्थी व शिक्षकांना स्वावलंबी व सुसंस्कृत बनवण्याचं काम केलं. आता आपले किती विद्यार्थी आहेत सगळे रयतमध्ये? आज म्हणजे 4-2 मुलांच्यावर सुरू केलेली संस्था आणि शाळा आज 4.5 लाख विद्यार्थी या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकतात, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि त्याच्यामधूनच याच रयतमध्ये मोठे झालेले अनेक जण आज शिक्षक म्हणून, शिक्षकांची संख्या किती आहे? 12,500 शिक्षक आज रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्ञानदानाचं काम त्या ठिकाणी करतायत. त्यामुळं बाकीच्या संस्था किती मोठ्या असल्या आणि किती झकपक असल्या आणि किती त्यांच्याकडे शोबाजी असली तरी शेवटी जे शेवटच्या माणसापर्यंत न्यायचं आहे, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये काही जर बनत असू किंवा काही बनायचं असेल तर आपल्याला आपल्यासमोर कोणाचा तरी आदर्श ठेवावा लागतो आणि तो आदर्श ठेवून सिलेबसमधली पुस्तकं वाचणं, सिलेबसमधला अभ्यास करणं याच्या बरोबरीनंच हे असे जे महान विद्वत्तेचे महामेरू होते त्यांचे विचार आपण त्या ठिकाणी समजून घेऊन काम केलं पाहिजे. आणि म्हणून आज जवळपास 2-2.5 हजार मुलं इथं या ठिकाणी बसलेली आहेत.
रयत शिक्षण संस्थेचं कार्य हे अण्णांच्या मूल्यावर चालतं. संस्थेचा प्रमुख उद्देश म्हणजे गरीब, उपेक्षित आणि दुर्बल घटकांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहामध्ये आणणं. अण्णांचा जो दुसरा विचार होता की समता आणि न्याय. ते म्हणायचे की जिथे समतेचा सूर तिथेच आहे नवयुगाचा नूर. कारण आता तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आज आपण कित्येक वर्षात जो अभ्यासक्रम शिकलो त्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त आता भारत सरकारने नवीन एज्युकेशन पॉलिसी आणलेली आहे, NEP. आणि त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या आधारे या पुढच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना शिकावं लागणार आहे, शिक्षकांना सुद्धा शिकावं लागणार आहे आणि शिक्षक शिकले तर विद्यार्थ्यांना ते सगळं शिकवता येईल. असा हा समतेचा सूर आपल्याला करायचा आहे. आणि रयत शिक्षण संस्थेच्या शाळांमध्ये मुली, मुलं, गरीब, श्रीमंत सर्वांना शिक्षण देण्याचा हा प्रमुख उद्देश आहे. अण्णांनी दुसरी गोष्ट कुठली ठेवली, आपल्याला मोफत काही मिळालं की त्याची किंमत नसते, पण अण्णांचा विचार असा होता, स्वावलंबन आणि संस्कार. स्वावलंबन आणि संस्कार या दोन गोष्टी म्हणजे एकतर तुम्हाला शिकायचं असेल, तुमच्याजवळ पैसे नसतील तर तुमचं शिक्षण थांबता कामा नये. तुम्ही थोडं श्रम करा, काम करा, चार पैसे मिळवा आणि त्याच्यातून स्वतःचं शिक्षण घ्या. ही भूमिका घेऊन अण्णांनी आपल्याला आज हा जो मार्ग आहे हा मार्ग दाखवतो. आणि ते म्हणायचे की स्वावलंबनाचा मार्ग मुळी श्रमाने उजळतो, श्रमाचा सोबती बनला की जीवनाचा प्रकाश पसरतो. हे उच्च विचार त्यांनी मांडलेले आहे. शिक्षण देताना फक्त स्वतःसाठी नाही, तर शिक्षण देताना समाजातील अंधकार दूर करण्यासाठी शिक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांनी ठेवली आणि शिक्षणातून गरिबी आणि दारिद्र्य दूर होईल असा विश्वास घेऊन ते आयुष्यभर राहिले. रयत हा शब्द मराठी संस्कृतीच्या जिव्हाळ्याचा शब्द आहे.
रयत म्हटलं की आपुलकीची भावना मराठी भाषिकांच्या मनामध्ये निर्माण होते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं त्या राज्याला रयतेचं राज्य असं म्हटलं जातं. रयत म्हणजे सर्व जनता, त्यामध्ये भेदभाव नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी कृषी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समतेचा पाया घातला आणि तीच परंपरा शैक्षणिक क्षेत्रामध्ये 1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून कर्मवीर अण्णांनी सुरू ठेवली. असं हे अण्णांचं एक उत्तुंग असं कार्य होतं. अण्णांच्या या कार्याची दखल महाराष्ट्राने तर घेतलीच, पण देश पातळीवर घेतली गेली. अण्णांना भारत सरकारने पद्मभूषण हा किताब देऊन, त्या ठिकाणी ही उपाधी देऊन त्याच्यामधून त्यांच्या कार्याचं आणि त्यांच्या विचाराच्या उंचीचं कौतुक करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. काळ बदलला आहे, तसंच शिक्षणाच्या पद्धतीत सुद्धा प्रचंड बदल होत आहे. प्राचीन शिक्षण पद्धतींना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाल्याने आजची शिक्षण व्यवस्था अधिक व्यापक व सुसंघटित बनली आहे. कर्मवीर अण्णांच्या काळातील शिक्षण व्यवस्था आणि आजची शिक्षण व्यवस्था यात अनेक बदल झालेले आहेत. मी मुद्दाम या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो की पूर्वीची शिक्षण व्यवस्था म्हणजे अगदी आजपर्यंतची आणि आता इथून पुढे येणारी शिक्षण संस्था याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक आपण लक्षामध्ये घेतला पाहिजे. आणि आपल्याला आता या पुढच्या काळामध्ये नुसतं वही आणि पुस्तक हे घेऊन किंवा पाटी आणि पेन्सिल घेऊन शिकून चालणार नाही. आता आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्याच्यामधून आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं एक गोष्ट आलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला सांगितलं की मला महात्मा फुलेंच्यावर भाषण करायचं आहे, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स लगेच अख्खं महात्मा फुलेंवरचं रेडीमेड भाषण मला त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. आता हे जर तंत्रज्ञान असं जर आलं आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये, नुसत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नाही, मग इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये असेल, बाकीच्या इतर क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये हे तंत्रज्ञान आल्यानंतर नक्की जगामध्ये काय होणार आहे याची कल्पना आज करता येत नाही, पण आपल्याला काही दिवसांनी दिसेल की जगामध्ये म्हणजे एक खूप मोठी दरी तयार होईल, कारण खूप शिकलेले लोक आणि थोडेसे मागे राहिलेले आपल्यासारखे लोक, याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला एकच मार्ग आहे. आपण फक्त शाळेच्या फीचा, शाळेच्या इमारतीचा, शाळेच्या पटांगणाचा विचार करू नका. आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला तंत्रज्ञानाचा आपण त्या ठिकाणी आधार घेऊन पुढं जाण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि ते काम आपण करूया. विषयाची विविधता ही आता पुस्तकात तर आहेच, परंतु विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवस्थापन, भाषा, कला इत्यादी विविध विषय विद्यार्थ्यांना शिकवले जात आहेत आणि गेले आहेत, ज्यामुळे त्यांना अधिकाधिक संधी मिळेल आणि ही मुलं अधिकाधिक पुढे जातील. ज्या वेळेला तुम्ही शिक्षण घ्याल, आणि मी नेहमी सांगत असतो, तुम्ही 10वीला, 12वीला, BAला, BComला किती टक्के मार्क पडले, तुम्हाला मार्क मिळाले हे महत्त्वाचं नाही माझ्या दृष्टीनं. एखाद्या शाळेचा किती टक्के निकाल लागला हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, तर आपल्याला त्याच्यामध्ये आपली स्वतःची पर्सनॅलिटी, आपलं स्वतःचं राहणीमान, आपलं स्वतःचं वक्तृत्व कला, आपण त्याच्यामध्ये कुठल्या भाषांमध्ये बोलतो त्या सगळ्या भाषा, या सगळ्या गोष्टी जर आल्या तरच प्रवेशाच्या संधी आणि सोयी तुम्हाला मिळतील. मग इंजिनियर म्हणून असेल, नाहीतर डॉक्टर म्हणून असेल, नाहीतर आणखीन कुठल्या क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या संधी तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आता शिक्षणाचं जागतिकीकरण सुरू झालेलं आहे. आज तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण काही देश असे आहेत, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया हे आणि आणखीन बाकीचे काही देश, चायना, या देशांमध्ये फक्त शिक्षणाची व्यवस्था निर्माण करून जगातल्या मुलांना तिथं आणून त्यांना शिकवून पैसा मिळवला जातो मोठ्या प्रमाणामध्ये. आपल्यातली अनेक मुलं डॉक्टर व्हायला इथल्याऐवजी रशियाला जातात आणि रशियन सरकार त्याच्यातून पैसे मिळवतं आणि आपण सुद्धा लाखो रुपये त्या ठिकाणी देतो. त्यापेक्षा आपल्या इथं नाहीत का सोयी? आज आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये आपण अवसरीला इंजिनिअरिंग कॉलेज काढलं सरकारी मालकीचं आणि पॉलिटेक्निक पण काढलं त्या ठिकाणी सरकारी मालकीचं. म्हणजे तिथं डोनेशनचा काही प्रश्न नाही. गोनवडीला ITI काढलेलं आहे आणि आता इथं एक चांगलं आपण सभागृह बांधलेलं आहे. तर याचा जो उपयोग आहे तो उपयोग करून घ्यायला आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आज देशमुख साहेबांनी सांगितलं की मी अनेक खात्याचा मंत्री होतो आणि गायकवाड साहेबांनी सांगितलं प्रत्येक जिल्ह्यात एक इंजिनिअरिंग कॉलेज असतं, प्रत्येक जिल्ह्यात एक इंजिनिअरिंग कॉलेज नसतं, एका विद्यापीठाच्या क्षेत्रात एक इंजिनिअरिंग कॉलेज असतं. आपला जिल्हा फक्त अपवाद आहे महाराष्ट्रामध्ये की इथं दोन सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, एक पुण्याचं COEP आणि एक आपलं अवसरीचं इंजिनिअरिंग कॉलेज. आणि हे इंजिनिअरिंग कॉलेज अतिशय सुंदर चाललेलं आहे. आज मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून 6000 मुलं इंजिनियर होऊन बाहेर पडली. आता मला तुम्ही सांगा, आईवडिलांची परिस्थिती नाही, पुण्याला जायची परिस्थिती नाही, मुंबईला जायची परिस्थिती नाही, मग इथल्या इथंच कॉलेजमध्ये प्रवेश पण मिळतो, वसतिगृह पण आहे, वसतिगृहात प्रवेश मिळतो, मुलांची वेगळी आहेत, मुलींची वसतिगृह वेगळी आहेत, स्टाफसाठी क्वार्टर्स बांधलेले आहेत, काही व्याख्यानं घ्यायची असतील त्याच्यासाठी जे सभागृह बांधलेलं आहे त्याला 14 कोटी रुपये खर्च आलेला आहे. आणि पुण्याच्या बालगंधर्व रंगमंचापेक्षा मोठं आणि चांगलं सभागृह आपण अवसरीच्या परिसरात त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि आज एअर कंडिशन, त्याचा फायदा आज अनेक लोक घेतात. म्हणून मी सरांना, गायकवाड सरांना म्हटलं, तुम्ही हा कार्यक्रम तिकडे जर घेतला असता तर कदाचित मुलांनासुद्धा वेगळा आनंद त्याच्यामधून मिळाला असता. आणि अशा पद्धतीनं हे शिक्षणाचं जागतिकीकरण होतं आहे. आपण लवकर जागे व्हा. आपण नुसतं फक्त ते असं करत बसू नका. काय जोरात सांगा की ते केल्यामुळं चांगली माहिती मिळाली आणि ती पाहिली तर ठीक आहे, पण त्याचे दुष्परिणाम किती आहेत हे पण आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. सोशल मीडियावरचा व्हॉट्सअपवर आलेल्या कुठलाही मेसेज मी पाहत नाही. मी अजिबात व्हॉट्सअपवर काही पाहत नाही. ते असेल तुम्ही SMS करा, कामाचं असेल तेवढंच बोला. ज्ञान मिळतंय. ज्ञान म्हणजे समजा 4 P असतील तर त्या PAला जर सांगितलं की तुम्हाला हे अमुक अमुक एक्स्ट्रॅक्ट काढून दे किंवा अमुक अमुक कवीची कविता काढून दे, आणखीन काही काढून दे, तर ते सगळं रेडीमेड मिळतंय. मग त्याच्यामध्ये वेळ किती घालवायचा आणि डिलीट मारायला सुद्धा वेळ किती जातो. आणि मुलं करतात म्हणून मुलांच्या आया पण करतात आणि मुलांच्या आया करतात म्हणून मुलांचे वडील पण करतात. आता सगळी जर आपली 140 कोटी जनता जर हेच करायला लागली तर आपला देश राहणार कुठं आणि जाणार कुठं? त्याला योग्य मार्गावर ठेवायचं आहे, याच्यासाठी आपल्याला एकत्र काम करायचं आहे, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि आमचे बानखेले सर सारखं मला येऊन सांगत होते, इथं माईकवर पण बोलले मला वाटतं की आम्हाला एक सभागृह पाहिजे. बानखेले सर, बानखेले सर, मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की अण्णासाहेब आवटे कॉलेजला सभागृह बांधायला 1.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आणि नुसते 1.5 कोटी नाही, नुसते 1.5 कोटी नाही, तर याच्यामध्ये देशमुख साहेब आम्ही संस्था आणि सरकार मिळून आणखीन 1.5 कोटी रुपये देणार आहे. म्हणजे 3 कोटीमध्ये एक चांगलं सभागृह, जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा त्याला आपण सभागृह म्हणून वापरू आणि जेव्हा कार्यक्रम नसेल तेव्हा त्याला आपण अभ्यासिका किंवा कम्प्युटर रूम म्हणून त्या ठिकाणी वापरायचा आपला प्लॅन आहे. आणि त्याच्यामधून तुम्हाला एक चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं हे महत्त्वाचं आहे. तर बाकीच्या आता बऱ्याच गोष्टी आहेत, पण उशीरही बराच झालेला आहे, त्यामुळं आणि तुम्हालाही कंटाळा आलेला आहे, त्यामुळं मी अधिक बोलत नाही. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.